सध्याच्या घडीला धावा पूर्ण करायच्या आहेत 22 रन.
हे कोण आहे बॉलर? कोण आहे?
गोलंदाज गणेश मडवी. या बॉलवर लॉफ्ट केलाय, एलिव्हेशन भरपूर आहे. डीप मिड विकेटला फिल्डर तैनात. गुफरानच्या माध्यमातून होते ही चूक. मागच्या मॅच मध्ये अतिशय अवघड झेल पकडला, परंतु या क्षणाला एक सोपा झेल सोडला. हा क्रिकेटचा खेळ आहे.
ए विजय, त्यांनी कॅच सोडली ज्याचं नाव सांगितलं म्हणजे टेन्शन मध्ये.
टीमची धावसंख्या, व्हाईट बॉलचा इशारा,
वाईट घेतला ना?
क्लीन बोल्ड आणि बॅट्समन आशू देखील बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हे वाईट.
एक गडी बाद 2 रन. हा बॉल देखील पायाचा वेध या ठिकाणी घेतला जातोय. एक रन देखील ऍड होते. टीमची धावसंख्या आतापर्यंत
बॅट्समन कोण आहे?
3 run. New batsman
Jaysingh Patil.
Jaysingh Patil आज या स्पर्धेसाठी अनिकेत दादा यांचे विश्वासू सहकारी म्हणून विजयजी शिरसाट यांचं देखील सहर्ष स्वागत. शेवटचे 8 बॉल शिल्लक आहेत, 19 रन. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, डिक्लेअर झोनमध्ये चेंडू चाललाय. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत 4 रन. 7 बॉल खेळ शिल्लक आहे आणि 18 रन. लक्ष थोडंसं दूर आहे, परंतु त्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी जिद्द चिकाटीने तुम्हाला लढा द्यावा लागेल. लॉफ्ट केलाय समोरच्या दिशेने. मॅच मध्ये रंगत निर्माण करणारा हा षटकार पाहायला मिळतोय. सामन्याचं चित्र बदललं. येणारे 6 बॉल आणि आता मात्र 12 रनची गरज. ही मॅच अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. हे धैर्य डोळ्यासमोर ठेवून एक विस्फोटक खेळ करण्याचा निर्धार घेतलाय बॅट्समन शुभमने. चला, वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. न्यू बॉलर त्वरित दाखल करा.
पहिलाच बॉल आणि बॅट्समन या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. 5 चेंडू आणि 12 रनची गरज. गोलंदाज विराज पुन्हा एकदा सज्ज होते. लॉफ्ट केल्या, फटका चांगला आहे. एक धाव देखील या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. 4 बॉल आणि आता मात्र रन पूर्ण करायचे आहेत, त्या म्हणजे 11 रन. 4 बॉल आणि 11 रनची गरज. येणारे चेंडू आहेत 4 आणि धावा पूर्ण करायच्या आहेत, त्या म्हणजे 11 रन. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होते. सेकंड रनसाठी कॉल आणि या क्षणाला फेकी थोडीशी गचाई होताना आपल्याला पाहायला मिळते आणि सामन्याचं चित्र बदललं. 3 बॉल आणि 9 रनची गरज. या बॉलवर बिगिट केलाय, फटका तर बेमिसाल आहे, परंतु रन मिळतील किती? एकच रन मिळेल. 2 बॉल आणि 8 रन. 2 चेंडू आणि 8 रन. या बॉलवर देखील बिगिट केलाय, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, परंतु या क्षणाला रनआउटची संधी आहे. बॅट्समन होईल पारस बाद. 1 बॉल आणि आता मात्र 7 रन. एखादा जर अवांतर चेंडू पडला आणि त्यावर जर एखादा मोठा फटका आला तर या सामन्यामध्ये एक नवा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल. Compulsory chasing.
या क्षणाला व्हाईट बॉलचा इशारा. एक बॉल आणि आता मात्र दोन्ही पंच सल्ला मसलत करतील आणि त्यानंतर त्यांचा निर्णय. व्हाईट +1 टोटल 2 रन देखील या ठिकाणी ऍड होतील. पंचांचा निर्णय अंतिम असेल. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. एक बॉल आणि 5 रनची गरज. एक बॉल आणि 5 रनची गरज. कोणता संघ बनणार विजेता या 2024? अनिकेत दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साकारलेली क्रीडा स्पर्धा. एक बॉल आणि 5 रनची गरज असताना सामना जिंकलाय MS 11 Gothivali या टीमने. शुभमने मात्र खऱ्या अर्थाने एक शुभ विजय मिळवून दिलाय MS Gothivali या टीमला. सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकताय, मैदानाच्या आतमध्ये जल्लोष आणि फक्त जल्लोष पाहायला मिळतोय. एक बॉल मध्ये 5 रनची गरज असताना शुभमने साकारली आक्रमकता आणि मारला षटकार आणि सामना जिंकला MS 11 Gothivali या टीमने. MS Gothivali junior टीमने ही स्पर्धा जिंकली आणि जो सिनियर संघ आहे तो मात्र सारसोयामध्ये मंगल स्मृती ही स्पर्धा त्या ठिकाणी खेळतात. चला तिन्ही टीम आपण सर्वांनी व्यासपीठाच्या समोर या.
तर पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय अनिकेतदादा म्हात्रे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राजीव स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपण पावसाळी रबर बॉल क्रिकेटची स्पर्धा ही पाहत असतो आणि या 2024 या पर्वात देखील ही स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं ना तर या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे 12 संघांचा सहभाग आणि विनामूल्य प्रवेश हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे.